Audio Jungle.
नागपूर-गोवा शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. सांगलीत चक्काजाम आंदोलनाने वाहतूक ठप्प. सांगली, दिनांक 1 जुलै. नागपूर-गोवा शक्तिपीठ महामार्ग प्रकल्पाच्या विरोधात आज महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन छेडले. याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील अंकली या ठिकाणी नागपूर रत्नागिरी महामार्गावर शेतकऱ्यांनी प्रचंड पावसातही रस्त्यावर ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. मोठ्या पोलीस बंदोबस्तात आंदोलन शांततेत पार पडले. शेतकऱ्यांनी शक्तिपीठ महामार्ग जर झाला पाहिजे, शेतकऱ्यांची जमिनी नाही द्यायची अशा घोषणा देत शेतकऱ्यांच्या भूमिकेवर, सरकारच्या भूमिकेवर जोरदार टीका केली. खासदार विशाल पाटील यांचा पाठिंबा. या आंदोलनस्थळी सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी भेट देत आंदोलक शेतकऱ्यांशी संवाद साधला. त्यांनी आंदोलनास पाठिंबा देत सरकारने शेतकऱ्यांच्या भावना गांभीर्याने घ्याव्यात, अन्यथा जनतेचा उद्रेक अटळ असल्याचे स्पष्ट केले. प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांचे मुद्दे: जबरदस्तीने जमिनी अधिग्रहित करणे, मोबदल्याच्या दरात अन्याय, पर्यायी रस्त्याचे अपारदर्शक नियोजन, लोकप्रतिनिधीशी न होणारा संवाद. शेतकरी नेत्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आमची शेतीचं आमचं जीवन आहे. या महामार्गामुळे आमचं सर्वस्व हिरावलं जाणार आहे. आम्हाला विकास नको, न्याय हवा. आंदोलनानंतरचा इशारा. शासनाने जर लवकरच समाधानकारक तोडगा काढून संवाद साधला नाही तर हे आंदोलन आणखीन तीव्र करण्याचा इशाराही आंदोलक शेतकऱ्यांनी दिला.
नाही नाही, हे बघा, स्वाभाविक आहे. शक्तिपीठ महामार्ग जाहीर करून खूप वर्ष झाले, त्यात काय अजून पुढाकार दिसलेला नाही. शासनाला खूप पैसे खर्च करायचे असतात. मी बघितलेलं महाराष्ट्र शासनाची खर्च, एखादा टेंडर जर अबावमध्ये किंवा ॲटपार गेला असला तर ते पैसे खर्च करायला खूप घाई असते. आता हे का असते हे आता संशोधनाचा विषय जनतेला माहीत असतो. मात्र त्यांना हे आता 80,000 कोटी खर्च करायचे, ती घाई लागलेली आहे. मग ती करायची असेल ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, तुम्ही करावा. फक्त जी 10,000 कोटी शेतकऱ्यांना देणार आहे त्यात शेतकऱ्याचं नुकसान होत नाही हे पाहण्याची जबाबदारी तुमची आहे. आणि जर तुम्हाला एवढी गडबड होती तर आता गेले सरकार येऊन 6 महिने झाले, 6 महिने हालचाल करायला पाहिजे होती, त्या शेतकऱ्यांची बैठका घ्यायला पाहिजे होती.
विधानसभेच्या अगोदर अध्यादेश कॅन्सल केला होता शक्तीपीठाचा आणि आत्ता परत चालू केला, यात कुठं राजकारण मुरतंय का?
नाही नाही, बघा, राजकारण म्हणजे ही सत्ताधाऱ्यांची ही सातत्यानं पॉलिसी राहिलेलीच आहे की निवडणुकीच्या पुढे गाजर दाखवायचं, आमिष खोटे दाखवायचे, निवडणूक झाल्यावर आपल्या मनातील तेच करायचं. कोल्हापूर जिल्ह्यात रद्द केला आधी म्हटले, पुन्हा म्हटले आम्ही पुन्हा स्टे दिला आहे, आता पुन्हा सुरू केलेला आहे. त्यामुळे काहीतरी ह्याच्या मागे पर्सनल इंटरेस्ट आहे का अशी शंका शेतकऱ्यांच्यामध्ये, हां, शेतकऱ्यांच्या मध्ये थोडी शंका आहे, काही पर्सनल इंटरेस्ट आहे का? आणि पर्सनल इंटरेस्ट नसेल तर पारदर्शी कारभार होऊ दे, जनतेला कळू दे नेमकं काय व्हायला लागले, त्याचं कारण काय आहे आणि शेतकऱ्यांना काय मिळणार. आणि सगळ्या शेतकऱ्यांना समाधानी करून तर खूपच तुरळक शेतकऱ्यांचा विरोध असेल तर आम्हीही त्या शेतकऱ्यांना समजून सांगायचा प्रयत्न करू, पण सामंजस्यानं हा प्रकल्प पुढे न्यावा अशी मी सरकारला विनंती करतो.
शिरढोणला गेले 5 दिवस झालं आंदोलन चालू आहे.
शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे या प्रमुख मागणीसाठी आज मंगळवारी रत्नागिरी नागपूर महामार्गावर अंकली या ठिकाणी प्रचंड असा महारस्ता रोको करण्यात आला आणि या रस्ता रोकोमुळे रत्नागिरी नागपूर हायवे, कोल्हापूर हायवे हा जाम झाला. साधारणतः 5 ते 6 किलोमीटरच्या रांगा या रस्त्यावरती लागलेल्या होत्या आणि हजारो शेतकरी आणि महिला शेतकरी सुद्धा या आंदोलनात सहभागी झालेले होते. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी खासदार विशाल पाटील उपस्थित राहिले होते. मात्र मी देवेंद्र फडणवीसांना सांगू इच्छितो की आमच्या जिल्ह्यामध्ये काही भागामध्ये मोजण्या सुरू आहेत. तिसंगी या ठिकाणी गेल्या 5 दिवसापासून मोजणी सुरू आहे. शेतकरी प्रचंड विरोध करतायत, गयावया करतायत, शेतकरी रस्त्यावर आलेले आहे, आया बहिणी रस्त्यावर आलेल्या आहेत, लहान मुलं रस्त्यावर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांचा उद्ध्वस्त होत असताना संघर्ष सुरू आहे. आणि हा संघर्ष सुरू असताना सुद्धा जर गांधारीची भूमिका देवेंद्र फडणवीस घेणार असतील तर यापुढच्या काळामध्ये हा शेतकरी आज सनदशीर मार्गाने आंदोलन करत असेल तर यापुढच्या काळात हातात बंदुका घ्यायला तो कमी जास्त करणार नाही आणि त्याची किंमत या सरकारला मोजावी लागेल. आजपर्यंत आतापर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने हे आंदोलन सनदशीर मार्गाने, कायदेशीर मार्गाने लढतोय, पण आमच्या जमिनीत पिढ्यान पिढ्या जपलेल्या जीवापाड काळ्या मातीवरती आम्ही प्रेम करतो, त्या काळी माती जर तुम्ही हिसकावून घेणार असाल तर हातात शस्त्र घेतल्याशिवाय, हातात बंदुका घेतल्याशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि ती वेळ देवेंद्र फडणवीसांनी आमच्यावर येऊ देऊ नये अशा पद्धतीचा इशारा आम्ही या निमित्तानं देत आहोत.